तर पुणे पोलिसांनी लक्ष्मी रोडवर रूट मार्च काढलाय. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पुणे पोलिसांनी हा रूट मार्च काढलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे Pune Police आयुक्त अमितेश कुमार यांनी स्वतः या रूट मार्चचं नेतृत्व केलेलं आहे.
गणेश विसर्जन बंदोबस्तासाठी सर्व नियोजन करण्यात आलेली आहे. सुरळीत सर्व चांगले वातावरणात होईल यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेली आहे. आम्ही आज ते रस्त्याची पाहणी पण करत आहे आणि जे जे काही इश्यूज आहे, जर शेवटचे क्षणी असतील तर त्यांना आज निराकरण करण्यात येईल. सगळे बंदोबस्त अत्यंत चोखपणे लावण्यात आले असून सर्व मंडळांचे आणि गणेश भक्तांचे पोलीस दलाला सहकार्य लाभत आहे. मला पूर्ण विश्वास आहे सर्व उत्साहात चांगल्या रीतीने साजरा होईल.
किती बंदोबस्त आहे साधारण?
अंदाजन 8000 पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचे बंदोबस्त आहे.